Armori शहरातील दुर्गा मंदिर देवस्थान येथील नवरात्र देखावा निर्मिती कार्य मोठ्या जोरात सुरू असून यावर्षी हिमाचल प्रदेशातील Jwaladevimandir देखावा देवी भक्तांना पाहावयास मिळणार आहे. विदर्भातील प्रसिद्ध नवरात्र दुर्गा उत्सव असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरीतील सार्वजनिक दुर्गामाता मंदिर देवस्थान टिळक चौक आरमोरी यांच्या वतीने दरवर्षी देवी भक्तांना देशभरातील शक्तिपीठे, किल्ले व प्राचीन इतिहासातील हुबेहूब सुंदर देखावे साकारले जात असते.
आम्ही सर्व आमची टीम ज्वालामाता म्हणून जे प्रसिद्ध आहे असा तिथं जाऊन आम्ही तिथे ज्योतला आशीर्वाद घेतला त्यांचं आणि त्यांची प्रतिकृती आपल्या आरमोरी शहरामध्ये नवरात्राच्या उत्सवाच्या निमित्ताने झाली पाहिजे या पद्धतीनं सर्वजण आम्ही जाऊन इथं आणली आणि त्या कामाला सुरुवात केली.
मागील वर्षी शिवाजी महाराज यांच्या जन्मावरील शिवनेरी किल्ला व माता जगदंबा देखाव्याचे आयोजन केले होते. यावर्षी मंडळाने सुप्रसिद्ध असलेल्या एकावन्न शक्तिपीठापैकी हिमाचल प्रदेशातील ज्वालादेवी या सुंदर देखाव्याचे आयोजन केले असून या देखावा निर्मिती कामास एक महिन्या अगोदर सुरुवात झालेली आहे.
दरवर्षीप्रमाणे आम्ही आता यावर्षी चालू केलं, जवळजवळ एक महिना झाला काम चालू आहे. यामध्ये माझ्याजवळ वीस पंचवीस कारागीर चालू आहेत आणि ते सर्व कलाकार आपल्या आरमोरीचेच आहेत.
या देखाव्याबरोबर इतिहासातील अकबर राजा आणि देवीभक्त धानू महाराज यांचा घोड्याचा केलेला शिरच्छेद, धानू महाराजने केलेली तपश्चर्या व स्वतः धानू महाराजने आपले केलेले देवीचरणी शिरच्छेद भक्तांना प्रत्यक्ष अनुभवास मिळणार आहे.
दरवर्षी आम्ही जे देखावे दाखवत होतो, यावर्षीच्या देखाव्यामध्ये असं वेगळंपण आहे की जे ज्वालामुखी माताजी आहे हिमाचल प्रदेशमध्ये, ते पांडवकालीन असं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये एक दगडामधून ज्वाला निघत आहे, हे एक त्या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य आपण या ठिकाणी सादर करीत.
तीन मजली या देखाव्यातील वळणावळणावर सुंदर आकर्षक देखावे पाहावयास मिळणार असून प्रत्यक्ष ज्वाला मंदिर देखावा भक्तांच्या दर्शनासाठी नवरात्रीच्या दहा दिवसात भक्तांसाठी खुला असणार आहे. देखावा निर्मितीसाठी मंडळातील सदस्य शंकरजी सातव यांच्या मार्गदर्शनात शहरातील पंचवीस कारागीर काम करत असून देखावा निर्मिती कामास वेग आलेला आहे. Rajkumar Daikar, D R D news, Armori. ताज्या अपडेट आणि घडामोडीसाठी DRD NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा DRD news.